लोकशाहीमध्ये
हे बूम चालू आहे का बघ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे, जे काही आपल्याला घटना दिली, सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात.
अरे शांत बस आता, एक फ्रेम मध्ये कसे काय येणार? अरे फ्रेम मध्ये कसे काय येणार? तो थोडा पलीकडे सांग तिकडून.
सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीने होत असतात.
चेक करा की झालंय का चालू.
लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिट्या, ह्या काही सहकारीच्या संस्था आहेत. या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात, ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा 5 वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे.
पलीकडे अख्खम पटांगण मोकळे आहे.
प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 37 गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असे मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना. अरे कुठं जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे हे असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती 2 तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं 35 वर्ष प्रतिनिधित्व करतो आहे. त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्या करता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
छत्रपतीप्रमाणे दादा, जर माळेगावची निवडणूक म्हणजे हे करण्याचा आपण का प्रयत्न केला जात नाही?
माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे? आता आज मतदान होतं आहे, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत, बाकीच्या 67 ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे. एकदा मतदान होऊ द्या, त्याच्यानंतर आपण ह्याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला उत्तर
दादा, 24ला गुलाल कुणाचा पडणार?
एवढी रंगत आली होती का कधी निवडणुकांमध्ये माळेगाव?
ते तुम्ही ठरवायचं ना.
एवढी रंगत म्हणजे?
रंगत कुठली आली? तुम्ही मीडियाने आणली. मीडियाने आपल्या सगळीकडे बघा, अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, असं कसं तुम्ही दाखवता. मीडिया ह्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.
दादा, पीडीसी बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आता SIT चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देत बसत नाही. तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असंच म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही? इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही